मित्र हो, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. दिनांक 25 मार्च रोजी होणाऱ्या बौद्धगया मुक्ती आंदोलन महामोर्चा संदर्भात संघसेन नगर येथे सर्व बौद्ध उपासक उपासिका व नवतरुण समस्त अनुयायांनी मोर्चा संदर्भात मार्गदर्शन करून मोर्चा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राहुल भाऊ वाघमारे यांनी केले. या बैठकीस परमपूज्य भदंत पय्यबोधी थेरो, सुखदेवदादा चिखलीकर, कॉम्रेड गणेश शिंगे, सुरेश भाऊ हटकर, मनीष भाऊ कावळे व इतर सर्वांनी मार्गदर्शन करून या मोर्चास जास्तीत जास्त अनुयायी उपस्थित राहावे असे आवाहन केले. चला तर पाहूया समता मराठी नेटवर्क चॅनलवरती.
आज नागसेन बौद्ध विहार येथे आपण सर्वजण 25 तारखेला जो बौद्धगया मुक्ती आंदोलन महामोर्चा आयोजित केलेला आहे त्या संदर्भामध्ये इथे उपस्थित आहोत. आपल्याला उपदेश करण्यासाठी भंतेगण येथे उपस्थित आहेत व समाजातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर पण उपस्थित आहेत. मित्रांनो, मला सर्वप्रथम तुम्हाला सांगणं हे आहे की समजून घ्या, बुद्धगया मुक्ती आंदोलन म्हणजे काय. सर्वांना एक भ्रम पडलेला आहे की बुद्धगया तर आपलीच आहे, मग आंदोलन कशासाठी, काय म्हणून आपण आंदोलन करायचं? सगळेजण बुद्धगयाला जातात, तिथं वंदन करून येतात, फोटो काढून येतात, सगळं करून येतात, पण याच्या मागचं, याच्या सखोल जर अभ्यास केला तर याच्या मागचा इतिहास हा वेगळा आहे. भारतीय संविधानामध्ये 1950ला 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान लागू झाले. त्याच्यानंतर आज आपल्या संविधानामध्ये अनुच्छेद 13 नुसार 1950च्या अगोदर जे काही कायदे होते, संक्षिप्त कायदे होते, ते सर्व खंडित करण्यात आलेले होते. त्यातलाच एक कायदा 1949चा कायदा होता की बौद्धगयेवर 9 जणांची कमिटी होती. त्या कमिटीमध्ये 4 जण हे इतर समाजाचे होते आणि पाचवा जो होता तो तिथला स्थानिकचा कलेक्टर, तो पण हिंदू समाजाचा होता आणि त्याच्यानंतर राहिलेले 4 जे होते ते हे आपल्या समाजाचे होते, भिक्खू. आणि त्या 4 जणांच्या हातामध्ये कसल्याही प्रकारचा काही हे नव्हता. ते 5 जण होते त्यांच्या हातामध्ये खजिनदार ते, अध्यक्ष ते, उपाध्यक्ष ते, सगळा काही पण त्यांनीच करणार. एकंदरीत सांगायचं म्हणजे की फक्त आपल्या नावाला फक्त बुद्धगया झालेली आहे, पण त्या बुद्धगयावर आज कब्जा झालेला आहे इतर समाजाचा. हिंदू धर्माचं मंदिर आहे, कधी आपण ऐकलं काय की त्यांच्या याच्यामध्ये बौद्ध समाजाचा त्यांच्या ट्रस्टमध्ये कोणी आहे का? जैन समाजाचं त्यांचं तीर्थक्षेत्र आहे, त्याच्या याच्यात ऐकलं का की कोणी बौद्ध समाजाचा कोणी आहे का? नाही. शीख समाजाचा गुरुद्वारा आहे, त्या समाजात त्याच्या गुरुद्वारामध्ये कोणी इतर समाजाचा कोणी आहे का? नाही. मुस्लिम समाजाचा आहे, त्याच्यामध्ये कोणी आहे का? नाही. मग ही आग आम्हालाच का, आमच्यासोबतच का? यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून हा लढा चालूच होता, पण गेल्या या 1.5 महिन्यापासून भारतामध्ये बौद्धगयेच्या संदर्भामध्ये विविध प्रकारचे बाहेरचे देश आपल्याला सपोर्ट करत आहेत आणि आपण इथं स्थानिक असून आपण त्याच्यामधून आणखी काहीच हे केले नाही. त्या अनुषंगानं गेल्या 1.5 महिन्यापासून आपल्या भारतामध्ये या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हे खूप गांभीर्याचा विषय आहे, विचार करा थोडा तरी. 1956 ला बाबासाहेबांना आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली व बुद्धाची आपल्याला ओळख करून दिली व बुद्धाची आम्हाला स्वाधीन करून दिला. तर आपलं एक दायित्व आहे, आपली जिम्मेदारी आहे. मला सांगा, आज जर आपल्या घरी कोणी जर कब्जा केला तर तुम्ही सहन करून घेऊ शकता का? आपल्याला करून घेऊ शकत नाही. त्याच प्रकारे आपल्या त्या आस्थेमध्ये आपल्या ठिकाण आहे, त्या ठिकाणावर या लोकांनी कब्जा केलेला आहे. भविष्यामध्ये अशी वेळ येईल, आज जरी आपण जाऊन त्या परिसरामध्ये फोटो काढता, भविष्यामध्ये आपल्याला त्या परिसरामध्ये पाय पडू देणार नाही. ही खूप शोकांतिकाची गोष्ट आहे आणि विचारपूर्वक आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यासाठी 25 तारखेला आपल्या नांदेडमध्ये मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझ्या सर्व माता भगिनींना, आता जे कोणी माईकमध्ये ऐकत असतील, जे घरी बसलेले असतील माता भगिनी, आज नवयुवक इथं आहेत, प्रत्येक जण आपल्या घरी जाऊन सांगतील. 2016ला सगळेजण अट्रॉसिटीच्या मोर्चामध्ये होत्या की नाही? सगळेजण उपस्थित होत्या. मोर्चा यशस्वी केला की नाही? सरकारला भाग पाडलं, सरकारच्या कायद्यामध्ये बदल करून जातकाठी टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण आपला सगळा समाज रस्त्यावर उतरला. आणि नांदेडचा इतिहास आहे, त्यातल्या त्यात आपल्या जुन्या नांदेडचा इतिहास आहे. इथली पेटलेली ठिणगी ही पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये पेटली आणि जिल्ह्यातून ही पूर्ण महाराष्ट्रात पेटली. हे आपल्या जुन्या नांदेडचा इतिहास आहे. तेच इतिहास आपल्याला घडवायचा. सगळ्यांनी मनाची उराशी चांगला असं घट्ट बाळगून एक लक्षात ठेवा, हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. भंतेजी इथं आलेले आहेत, भंतेजी उपदेश करतील. असं नाही की भंतेजीचं एकट्याचंच काम आहे किंवा इथं बसलेले मान्यवर वरिष्ठ जे लोक आहेत त्यांनी सांगायला त्याचं काम नाही, हे सगळं आपलं काम. आंबेडकर जयंती साजरी करता, एवढ्या उत्साहाने जाता, तेच उत्साह, तेच आपलं काहीतरी या समाजाला देणं आहे, बाबासाहेबांचं आपण काहीतरी देणं आहे, हे मनाशी बाळगून येणाऱ्या 25 तारखेला सगळ्यांना आपापले जे मित्र राहतील, नातेवाईक राहतील, भाऊ राहील, बहीण राहील, घरातले सगळे मंडळी राहतील, सगळ्यांना धरून पुसून बाहेर काढायचं.